सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 60 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 321 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1417 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 70 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोरपणा. आवक 1570 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे भिवापूर. आवक 252 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी टाकळी. आवक 352 क्विंटलची, कमीत कमी दर 8100 रुपये, जास्तीत जास्त दर सुद्धा 8100 रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा 8100 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुलगाव. आवक 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे.
ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.